सॉरी, थोडंसं व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला वेळ लागला, कारण मी थोडंसं कामामध्ये असल्यामुळं तुम्हाला लवकर अपडेट देऊ शकलो नाही. तर अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची ह्या ठिकाणी अपडेट आहे, कारण की आतापर्यंत जे काही प्रतीक्षेमध्ये होता ती प्रतीक्षा संपलेली आहे मित्रांनो. तर ह्या ठिकाणी जे काही जिल्हा सत्र न्यायालयाचा निकाल होता शिपाई आणि हमाल तसेच ज्युनियर क्लर्क, तर याचा ह्या ठिकाणी रिझल्ट लागलेला आहे. तर तुम्ही ह्या ठिकाणी वेबसाईटवर पाहू शकता. पहा, या ठिकाणी नोटीस देखील देण्यात आलेली आहे कॅन्डिडेटसाठी, तसेच ज्युनियर क्लर्क रिझल्ट यामध्ये तुम्ही जर त्या वेबसाईटवर गेल्याच्यानंतर तुम्हाला सर्व विद्यार्थ्यांचे मार्क त्या ठिकाणी मिळतील ह्या लिस्टमध्ये. तसेच ह्या ठिकाणी junior clerk list of eligible candidates, टायपिंगसाठी जे काही पात्र विद्यार्थी आहेत त्यांची या ठिकाणी तुम्हाला लिस्ट पाहायला मिळेल जिल्ह्यावाईज. तर ह्या ठिकाणी तुम्ही डाउनलोड करू शकता. आणि तुम्हाला जर ही लिस्ट पाहिजे असेल तर टेलिग्राम चॅनल आहे आपला, त्या ठिकाणी ही लिस्ट आपण टाकलेली आहे. तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही त्या ठिकाणी जाऊन पाहू शकता. तसेच या ठिकाणी पिऊन आणि हमालचा देखील रिझल्ट लागलेला आहे. ह्या ठिकाणी तुम्हाला मार्क तुमचे कळतील आणि ह्या ठिकाणी तुम्ही पिऊन हमाल हे जे काय पुढची चाचणी आहे त्यासाठी तुम्ही पात्र आहे किंवा नाही यासाठी देखील तुम्हाला या ठिकाणी अपडेट कळेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे सर्व लिस्ट काय करायचे आहेत मित्रांनो, पाहायचे आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला तुमचं नाव सर्च करायचं आहे. तर आपण ह्या ठिकाणी सुरुवातीला काय करू, तर तुम्हाला मी दाखवतो या ठिकाणी ज्युनियर क्लर्क रिझल्ट, ह्या ठिकाणी ही यादी तुम्हाला मी दाखवतो. तर पहा, अशा पद्धतीने तुम्हाला ह्या ठिकाणी ही यादी काय करायची आहे, डाउनलोड करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही पहा ही संपूर्ण यादी आहे आणि 40 पैकी विद्यार्थ्यांना मिळालेले मार्क आहेत. तर ही यादी मी तुम्हाला या ठिकाणी आपल्या टेलिग्राम या चॅनलवर अपलोड करेल, तुम्ही त्या ठिकाणी जाऊन तुम्ही काय करा मित्रांनो, त्या ठिकाणी संपूर्ण यादी तुम्ही पहा. मित्रांनो, थोडीशी तब्येत माझी खराब असल्यामुळे मी ह्या ठिकाणी लवकर तुम्हाला अपडेट देऊ शकलो नाही, त्यामुळे सॉरी. तर <clears throat> ह्या पुढची देखील अपडेट्स तर तुम्ही मित्रांनो ह्या ठिकाणी मला कमेंट्स बॉक्समध्ये कळवा की तुम्हाला किती मार्क मिळालेले आहे आणि तुम्ही एलिजिबल झालात की नाही. आणि जे विद्यार्थी एलिजिबल झाले त्यांचं तर स्वागतच आहे मित्रांनो, त्यांच्या देखील मी या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहे कशा पद्धतीने पुढची तयारी करायची आहे, कारण वेळ आता एकदम कमी राहिलेला आहे. 90% तुम्हाला जॉब मिळालेली आहे आणि ज्या विद्यार्थ्यांचं नाव आलेलं नाही तर त्यांनी देखील खच्चीकरण व्हायचं नाही मित्रांनो, कारण अजून एक समोरची जी काही छत्रपती संभाजीनगर यांची जी काही अजून एक लिस्ट येणार आहे, लिस्ट म्हणजेच जाहिरात येणार आहे. तर असे अनेक प्रकारचे चान्सेस तुम्हाला मिळत राहतील, त्याच्यामुळं तुम्हाला डिप्रेशनमध्ये जायचे वगैरे काही आवश्यकता नाही. एक चान्स गेला म्हणून सर्वस्व काही नाही, तर पुढील तयारीसाठी तुम्ही सज्ज राहा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रापर्यंत तुम्ही शेअर करा.